नमस्कार. लेक शिकली शिकली अवघे जग हे जिंकली, लेक शिकली शिकली अवघा संसार जिंकली. होऊन जिजाई तिने स्वराज्य राखल, कधी होऊन जिजाई तिने स्वराज्य राखल. होऊन चांदण तिच्या पुढे अवघ आभाळ वाकल, गाडा हाकला हाकला गड राखला. शूर कुरमुत्यार येसुबाई, बाबासाहेबांचं आधारपण नांदून गेली रमाई. झेलले लेकी बाई नो तुम्हासाठी सावित्रीबाईनी, शेणाचे गडगोळे स्वतः होऊन शिक्षिका दिले तुम्हा शिक्षण ज्ञानाचे गटोळे. गोर गरीब वंचिता दिला आईला बाई हा सत्याचा न्याय, अशी होती सत्यवादी पुण्यश्लोक माय. राणी सारखी राणी लक्ष्मीबाई लढली लढली पोर बांधले पाटीला, मिळवून दिले स्वातंत्र्य या आपल्या मातीला. सिंधुताई झाली इथल्या अनाथांची सावली, सिंधुताई झाली इथल्या अनाथांची सावली. उन्हातानातल्या पावलांची नऊवारीत माऊली. लेक शिकली शिकली पाय धरणीवर ठेवून, तिने भरारी आबाई घेतली घेतली. नदी धरती भारत माता ही आमची सारी जुळलेली आईची नाती. देश भगते होऊन द्रौपदी बनल्या देशाच्या राष्ट्रपती. लेक शिकली शिकते सार घरदार शिकते, मायेपण घेऊन कवेत बाई सासर जिंकते. असं असत बाई पण मांगल्याची ज्योत, जणू धारा फुल तुळशी वृंदावन, जणू धारा फुल तुळशी तुळशी वृंदावन. एका बाईत नांदते लेक आई अर्धांगिनी, एका बाईत नांदते लेक आई ताई अर्धांगिनी. सारा नवरात्रीचा सण लेक शिकली शिकली अवघे जग हे जिंकली.